नमस्कार मित्रांनो, Marathi All Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खरोखरच स्त्रिया पुरुषांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरतात का? जर वापरत असतात तर तुम्हीही यामध्ये अडकलेला आहात का? या पद्धती एकदा बघाच. दोन विरुद्ध ध्रुव जसे एकमेकांना आकर्षित करतात, ज्याप्रमाणे चुंबक आहे, तसेच एकमेकांकडे आकर्षित होण्यासाठी भिन्न लिंगी व्यक्तिमत्व देखील होत असतात. जर एखाद्या पुरुषाला स्त्री ही आवडत असेल तर तिची आवड निवड काय असेल याचा विचार पुरुष हा करत असतो. तिला स्वतःचं कसं बनवायचं आणि तिला बनवण्यासाठी विविध गोष्टी हा तो करत असतो. त्याचप्रमाणे पुरुषाला देखील आकर्षित करण्यासाठी स्त्रिया देखील वेगवेगळ्या विविध मार्गाचा अवलंब करून पुरुषांना आकर्षित करण्यासाठीच्या प्रयत्न करत असतात. तर कोणकोणते प्रयत्न स्त्रिया कोणकोणत्या पद्धती वापरतात हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तर नंबर एक, स्वतःचं बाह्य सौंदर्य किती आकर्षक दिसेल याकडे स्त्री ही लक्ष देत असते. स्वतःचं सौंदर्य, देखावा, आकृती आणि हलका मेकअप यावर स्त्री बारीक लक्ष देत असते, जेणेकरून ती अधिक उठून दिसावं, त्यासोबतची स्वतःची फिगर देखील आकर्षित दिसेल अशी ती राहत असते. तिच्या सौंदर्यात भर घालेल अशी तिची ती हेअरस्टाईल, हलकीशी बट आणि काजळ घातलेले पाणीदार डोळे त्या स्त्रीला आणखीनच ग्लॅमरस आणि सुंदर बनवतील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा त्या स्त्रीकडे पाहावंसं वाटेल. सुगंधित परफ्यूम किंवा डिओ वापरेल, ज्यामुळं मूड शांत आणि फ्रेश होईल. यासोबतच ती आकर्षक दिसणारे असे फिटिंग केलेले कपडे अधिक उठावदार दिसतील याकडं ती पूर्ण लक्ष देते. यामुळे स्त्री खूप छान पद्धतीने आकर्षित राहते, जेणेकरून पुरुषांनी जास्त वेळ तिच्याकडेच बघितले जावं अशी तिची इच्छा असते. नंबर दोन, ती स्त्री लक्ष वेधून घेण्यासाठी माणूस किंवा कोणता मित्र असो, नाहीतर सहकारी असो किंवा ओळखीचा असो, जवळचा मित्र असो, ती तिच्या जवळच्या मित्राशी आणि ओळखीच्या लोकांशी मैत्री वाढवण्याचा प्रयत्न करेल. ती त्या आवडत्या पुरुषाला भेटण्याचा आणि त्याच्याबरोबर जास्त वेळ घालवण्याचा देखील प्रयत्न करत असते, जेणेकरून तिला त्याच्याबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवता यावा. नंबर तीन, ती त्याच्या आवडत्या गोष्टींकडे जास्त प्रमाणात लक्ष देईल आणि त्या संदर्भात बोलेल किंवा तशा गोष्टी करेल. त्याच्या वाढदिवसाला शुभेच्छा किंवा काही खास सेलिब्रेशन असेल तर त्या देखील शुभेच्छा देईल आणि स्वतः स्वतः काही खास पदार्थ बनवून आणेल आणि त्याला जे काही पाहिजे आहे, जे काही हवं आहे, नको आहे ते सर्वही स्त्री बघत असते. नंबर चार, एकमेकांची अक्षय बुद्धिमत्ता दिसून येईल यासाठी खूप गोड बोलणे किंवा खूप आरोग्यदायी संभाषणं आणि विविध विषयांवरील गप्पा, वैचारिक तर्कवितर्क चर्चा घडवून आणेल. लहान भावना लहान भावना जपण्याचा प्रयत्न करेल. खूप वेळा गोड बोलण्याचा किंवा हक्क सांगून तुम्हाला एकत्र म्हणून काहीतरी करण्यास सांगेल. जी एखादी चित्रपटामध्ये ज्या काही गोष्टी होतात त्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत करण्याचा ती प्रयत्न करेल आणि पिकनिकचे देखील नियोजन करेल. नंबर पाच, अभ्यासाची वेळ असो, बाहेरची कामं असो, घरी थोडी मदत असो, दवाखान्यात थोडी मदत असो, ऑफिसच्या कामात मदत असो, काही गरज भासली की तर ती काळजी घेऊन अवश्य सहकार्य करते. जेव्हा एखाद्या स्त्रीला समजतं की ती एखाद्या पुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा तिचे आकर्षण वाढवण्यासाठी, तिच्याकडे ओढ निर्माण करण्यासाठी त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते, जेणेकरून तो पुरुष अजूनही पाठलाग करेल किंवा तिच्याशी आणखीन जवळीक साधण्याचा प्रयत्न करेल किंवा तिच्याशी संपर्क साधण्याचा नक्की प्रयत्न करेल. अशा गोष्टी ही स्त्री करत असते. आता पाहूया नंबर सहा, तिचे विविध गुण दाखवण्याचा प्रयत्न करते. कधीकधी ती अभ्यास, कार्यालयीन काम, साहस, ड्रायव्हिंग, संगणकावर प्रभुत्व, एखाद्या विषयावरील तज्ज्ञ असेल अशा गोष्टीतून तिचे विविध गुण दाखवत असते आणि अशा गुणांना ती देखील पुरुष आकर्षित होत असतात. कारण वेगवेगळ्या गोष्टी केल्या तर पुरुषांना आवडतात, त्यामुळे त्या वेगवेगळ्या गोष्टी करून पुरुषांना आकर्षित करण्यासाठी जो काही प्रयत्न करता येईल, कोणतंही कौशल्य असू द्या, वादविवाद घालून असू द्या, कौ अनेक कौशल्य असू द्या, ती भुरळ पाडून आकर्षित करतच असतात. स्त्रीचे डोळे मुळातच खूप तीक्ष्ण असतात. कोण काय पाहत आहे आणि कोणत्या दृष्टीनं पाहत आहे हे पाहणे तिच्यासाठी अगदी सोपं. म्हणून एखादा पुरुष जर तिला आवडत असेल तर त्याला आकर्षित करण्यासाठी विविध मार्ग शोधत असतात. परंतु पुरुषांसाठी हे सर्व क्वचितच घडते. सर्व पुरुषांना त्यांच्याकडे आकर्षित करण्यासाठी अशाही स्त्रिया मुली असतात त्या सर्व क्षेत्रात कितीही वरचढ आहेत हे दाखवत असतात. आणि जर का एखाद्या बाबतीत त्या स्त्रीला सॉफ्ट कॉर्नर मिळाला तर त्या अजिबात सोडत नाहीत. जेवढ्या जास्त प्रमाणात आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करता येईल तेवढ्या त्या जास्त प्रमाणात आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. स्त्रिया खरोखरच पुरुषांना आकर्षित करण्यासाठी काही मार्ग वापरतात का असे प्रश्न जर विचाराल तर याचं उत्तर हो आहे. पण कोणत्या कारणासाठी ते पण काय आहे हे मार्गाने हे मुद्देही उद उद्देशाने बदलतात. त्यामुळे त्यांचा हेतू कोणत्या क्षणाला कोणता बदलू शकतो. स्त्रिया प्रत्यक्षात पुरुषांना आकर्षित करण्यासाठी विविध उपाय करतात, जसे पुरुषांना प्रेमात पाडणे, मित्र बनवणे, ऑफिसला चांगला सहकारी पण त्यांच्याशी संपर्कात राहणे किंवा ती स्वतःपेक्षा किती चांगली आहे हे दाखवण्यासाठी इतरांना केंद्रबिंदू बनवणे. यासाठी ह्या स्त्रिया खूप मोठ्या प्रमाणात आपलं माहिती. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.